नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
नक्षत्राचं देणं काव्यमंच मुख्यालय भोसरी पुणे 39च्या वतीने नुकतीच राज्यस्तरीय प्रेम काव्यमैफल व फुलोरा प्रेमाचा या काव्यसंग्रह प्रकाशन सोहळ्याचा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. यावेळी कवी वादळकार यांच्या प्रेम क्लिनिक या थिएटर शोच्या कवितांचा कार्यक्रमही अत्यंत देखणा असा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक व गझलकार प्राध्यापक तुकाराम पाटील होते. तसेच कार्यक्रमाचे उद्घाटक समाजसेवक सुभाष चव्हाण उपस्थित होते. तसेच विशेष उपस्थितीमध्ये बोल्ड कवी म. भा. चव्हाण व सुप्रसिद्ध चित्रकार सुहास जगताप, जया बोरकर, सिराज मुलानी, सुनील जाधव, भाऊसाहेब आढाव, यशवंत गोडे आदी अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. वृक्षाला पाणी घालून आगळ्या वेगळ्या पद्धतीने पर्यावरण संदेश देत कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मान्यवरांना शाल, पुस्तक, गुलाब पुष्प व सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. विविध उपक्रमामध्ये सायन्स पार्क चिंचवड येथे संपन्न झालेल्या या सोहळ्यामध्ये अनेक कवींनी आपल्या प्रेम विषयावरच्या कवितांचं सादरीकरण केले. तसेच त्यांनी या मैफलीत प्रेम कवितांनी रंग भरला. प्रत्येक सहभागी कवीला फोर कलर्स सन्मानपत्र, गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक राजेंद्र सोनवणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कवी यशवंत घोडे यांनी मांडले.
रात्र माझी मैत्रीण आहे, मला तिच्याशी गप्पा मारता येतात. सकाळ झाली की आपले दुःख लपवावे लागतात. सकाळ झाली की आपले दुःख लपवावे लागतात. पानावरचं दो बिंदू मनाला मोहित करतं. पानावरील दो बिंदू मनाला मोहित करतं आणि तुझ्या कपाळावरील गोंधन माझ्या मनात रुतून बसतं. तुझ्या कपाळावरील गोंधन माझ्या मनात रुतून बसतं. मागे मी प्रेम काव्य फुलोरा पहिला प्रातिनिधिक काव्यसंग्रह काढला, त्यावर अरुणा ढेरेंनी मला शुभेच्छा पाठवल्या होत्या. त्यावेळेस 20-25 वर्ष, 1999ची गोष्ट आहे. तर मी त्या गुलमोहरासाठी जेवढे काय उन्हाळ्याचे जेवढी काय मला गुलमोहर झाडं दिसली सगळ्यांचे फोटो जमा केले. जिथे जसं फुललेला तर घेतला घेतला आणि मग त्याचं पुस्तक काढलं वसंत फुलताना. त्याच्यावर ओळ लिहिली. मग ती गुलमोहर जेव्हा मी पाहिली तेव्हा ओळ लिहिले, गुलमोहर ही फुललेला नव्हे, गुलमोहर ही फुललेला नव्हे, गुलमोहर पेटलेला. गुलमोहर ही फुललेला नव्हे, गुलमोहर हा पेटलेला, गुलाबी प्रेमाचा रंग नव्हे, प्रेमभंगाने खचलेला, प्रेमभंगाने खचलेला. पडझड केव्हा झाली माझ्या प्रेमाची. शनिवारवाड्यावर गेलं कळतं की काय मोठे मोठे वैभव असते आणि पडझड झाली. पडझड केव्हा झाली माझ्या प्रेमाची आणि भग्न अवशेष आहेत साक्षी देत तुझ्या आठवणींचे, भग्न साक्षी आहेत तुझ्या आठवणींचे. खरं म्हणजे चित्रकार आहे म्हणून त्यांच्यासाठी ओळे. आपण जेव्हा कॅनव्हास घेतो, चित्र काढण्यासाठी मोठा कॅनव्हास घेतो, ते चित्र काढत असतो.
तर अशा अनेक मैफिली घेतल्यानंतर सुभाष चव्हाण, आपलं जगताप सर, तुमच्या कॅनव्हासवर एक ओळ आहे, ही कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे कॅनव्हास. ज्या मैफिली रंगत चालल्या त्यात आम्ही रंग भरत राहिलो. ज्या मैफिली रंगत चालल्या त्यात आम्ही रंग भरत राहिलो, त्या मैफिलीत आम्ही अनोळखीच राहिलो.
माझं नाव मभा चव्हाण. मी वादळकरांच्या या मैफिलीला आलो आणि त्यांना, त्यांच्या संस्थेला आणि आपणा सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि एक जाता जाता एवढं सांगतो, एकाच शब्दामध्ये मनोगत व्यक्त करतो, हे फूल राहावे ताजे, हे फूल राहावे ताजे, एवढे मनोगत माझे, एवढे मनोगत.
माझं नाव प्राध्यापक तुकाराम पाटील. वादळकरांनी हा जो स्तुत्य स्वरूपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे यासाठी मी इथे उपस्थित आहे. या कार्यक्रमाचा मी अध्यक्ष. गेली 25 वर्ष मी वादळकरांना ओळखतो आहे. कवींना स्वतंत्र स्वरूपाचं व्यासपीठ ताकदीनं निर्माण करून देणारा हा एक कवी आहे. त्यानं केलेल्या धडपडीला फार विशेष अशा प्रकारचं महत्त्व आहे आणि आज त्यांना फार मोठी प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे. आणि त्यांच्या धडपडीला कवींनी सातत्यानं साथ देऊन त्यांच्यासोबत सातत्यानं जावं एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
बोला. नमस्कार, मी Subhash Walhekar, Rotary Club of Walhekarwadi याचा सदस्य आहे. आज या ठिकाणी प्रेम क्लिनिक या कवी वादळकर यांच्या कार्यक्रमाला मी उपस्थित झालो. मला उद्घाटक म्हणून या ठिकाणी बोलले. मी नक्षत्राचं देणं काव्यमंच आणि रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडी असा आयोजित कार्यक्रम शाळेमध्ये एक तास कवितेचा कवी आपल्या भेटीला असा हा उपक्रम आम्ही चालू केलेला आहे. याच्यामार्फत आत्तापर्यंत 3,000 ते 3,500 विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोचलो आहे. आणि आमचा एक पण आहे की 1 लाख विद्यार्थ्यांपर्यंत यांच्या कविता पोहोचवायच्यात. आणि इथे जमलेले जेवढे कवी आहे, जेवढे साहित्यिक आहे, त्यांना मी असं आवाहन करतो की आपल्या ज्या कविता आहेत त्या कविता विद्यार्थ्यांपर्यंत पोचवा, ही नवीन पिढी घडवा, हे जग कविमय व्हावं असं मला असं वाटतंय. धन्यवाद.
नमस्कार, मी नागपूर जिल्ह्यातील काटोल या गावावरून आलेली आहे. आदरणीय वादळकर, माझं नाव सौ जया सुरेश बोरकर, मला वैशाली या नावाने ओळखतात. आणि आदरणीय वादळकरांच्या, सोनवणे सरांच्या प्रेम क्लिनिक या कार्यक्रमाकरता या ठिकाणी मी आलेली आहे. सर्वांना काव्यमंच आणि प्रत्येकाला कवी, प्रत्येक कवीला मानाचं स्थान देणारा हा एक काजवा आहे. या काजव्याला संबंध उपस्थितांचे शुभेच्छा आणि दीर्घायुष्य लाभो अशी मी या ठिकाणी प्रार्थना करते. हा एक छोटासा जरी असला तरी हा एक संपूर्ण संपूर्ण कवींचं आयुष्य उजळणारा एक तारा आहे आणि त्या ताऱ्याला माझा मानाचा मुजरा आहे.
हे नक्षत्रांचं देणं आहे तुमच्यासाठी, हे देवाघरचं लेणं आहे तुमच्यासाठी, येथे शब्दांना आळू आपण कवितेचं घेणं आहे तुमच्यासाठी, हे कवितेचं लेणं आहे तुमच्यासाठी. नक्षत्रांचं देणं काव्यमंच 1 जानेवारी 1999पासून कवींना आदर आणि सन्मान मिळावं यासाठी सातत्यपूर्ण गेले 24 वर्ष काम करत आहे. आणि या व्यासपीठावर अनेक कवी लिहिते झाले, बोलते झाले आणि त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये कवितेच्यामध्ये भरारी घेतली. हे सर्व काम करत असताना सर्व आमचे नक्षत्र कार्यकर्ते आणि माझ्यावर प्रेम करणारे सर्व मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष, ज्येष्ठ गझलकार, साहित्यिक, कवी, कादंबरीकार प्राध्यापक तुकाराम पाटील, तसेच आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक रोटरियन जे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते म्हणून परिचित आहे असे सुभाष वालेकर सर, तसेच आमच्यावर प्रेम करणारे बोल्ड कवी मभा चव्हाण सर, सुप्रसिद्ध चित्रकार सुभाष जगताप पुणे आणि नागपूरहून आलेल्या आमच्या भगिनी कवयित्री जया बोरकर मॅडम आणि सर्व कवी मित्र आणि मैत्रिणींनो, खूप आनंद वाटतो आहे की अशा या जागतिक प्रेम दिनानिमित्त राज्यस्तरीय प्रेम काव्य मैफिल आणि माझा कवी वादळकर यांचा प्रेम क्लिनिक या शोच्यासाठी तुम्ही उपस्थित राहिला. या निमित्ताने प्रेम काव्य फुलोरा आणि माझ्यातला मी या दोन काव्यसंग्रहाचं प्रकाशन होणार आहे. त्यासुद्धा प्रकाशनाला तुम्ही उपस्थित आहात, त्याचा आनंद वाटतो आहे. आणि अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम सातत्यपूर्ण राहून या ठिकाणी संस्थेने कवितेची आणि माय मराठी सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भविष्यामध्ये हे काम आयुष्यभर सातत्यपूर्ण राहणार आहे. शेवटच्या श्वासापर्यंत ही मराठीची सेवा करण्याचा मी संकल्प केला आहे. आणि माझं स्वप्न आहे की जग कविमय व्हावं. भविष्यामध्ये अनेक कवी हे जे तुम्ही लिहिताय हे तुम्ही भविष्यातले कुसुमाग्रज बालकवी असणार आहात. तुमच्या आता ज्या कवींच्या कविता वाचतो, भविष्यामध्ये तुमच्या कविता पाठ्यपुस्तकामध्ये येतील. पुढच्या पिढ्या यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी पुस्तक रूपाने येतील आणि नवीन लोकांना या ठिकाणी प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. खरं म्हणजे कविता ही एक ऊर्जा आहे. ही ऊर्जा ही टिकवण्याचं काम आणि समाजाला सदृढ ठेवण्याचं काम आणि संवेदनशीलता टिकवण्याचं काम कवितेने केले आणि भविष्यामध्ये सुद्धा हे काम संस्थेच्या माध्यमातून केले जाईल. जय भारत, जय महाराष्ट्र, जय कविता, जय नक्षत्र.
संत सांगून या गेले सर्व धर्म समभाव, संत सांगून या गेले सर्व धर्म समभाव, फूस लावून वेगळी आम्ही पेटवतो गाव, फूस लावून वेगळी आम्ही पेटवतो गाव.
ती जिन्याने वरून खाली येत होती आणि मी खाली वर चाललो होतो आणि ती वरून जी दिसली तर ती कशी दिसली. आणि योगायोग असा की परवाच ती मला लक्ष्मी रोडला भेटली. लक्ष्मी रोडला भेटली. हे म्हटलं परत आमचे न झालं, परत म्हटलं काहीतरी गडबड होणार. आणि ती कविता अशी आवेग, ती वरून खाली येत होती, आवेग वादळकार, ती आवेग झेप घेई तुटला वरून तारा, आवेग झेप घेई तुटला वरून तारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. 40 वर्ष झाली, 40. आवेग झेप घेई तुटला वरून तारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. ही एक आग आहे जवळून पाहण्याची, ही एक आग आहे जवळून पाहण्याची, या रूपगर्वितेच्या शहरात राहण्याची. ही एक आग आहे जवळून पाहण्याची, या रूपगर्वितेच्या शहरात राहण्याची. ही वीज घालते का बागेत येर झारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले, हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले, सुकुमार रंग काही पाण्यात पांगलेले. हे एक चित्र आहे चित्रकार, हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले, सुकुमार रंग काही पाण्यात पांगलेले, पाण्यातल्या आगीने केला मला इशारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा.